तुम्ही उलट बोलताय मी मराठी आहे, ते पण मराठी आहे आपले. तुम्हाला माहित नसेल मला वाटतंय, माहिती आहे ते मराठी येते.
एक चपाती खाऊ घातली आत्याने आणि भाजी होती, भाजीमध्ये त्यात कॉक्रोच निघाला खाऊ घातल्यानंतर.
बोलवा बोलवा ना, आम्ही आहे ते कॅफेटेरियावाल्याला बोलवा.
आपण बोलून तेरे लिया तेरा कान फोड़ेगा इधर.
घ्या ना बाबा, काय मगजमारी कर रहा है?
चल बाजूला. जान जाएगा तो तू जवाबदारी लेगा क्या? बोल.
त्याला घेऊन जा ना. हा कोण आहे?
जिम्मेदारी ले, बोल. मैं जवाबदारी लेगा, बोल. ये बोल ना, जिम्मेदारी लेगा तेरे बारे में.
त्याला घेऊन जा ना. मेरा कुछ नहीं होएगा, इधर ही सॉल्व करो. भाई का दादागिरी है क्या तुमची?
ऑटो.
सिक्योरिटी को क्या हुआ?
नहीं, सिक्योरिटी प्रॉब्लम है ना सर, इतना
क्या प्रॉब्लम है? क्या प्रॉब्लम है मेरे को बताओ. ओ इधर इधर, क्या नाम है आपका? नाम क्या है?
अब बुला रहे हैं ना सर.
अरे इधर हो, आपका नाम क्या है?
आप क्या बोल रहे हो सुनो.
आपका क्या नाम है?
एक
आपको किसने कुछ गाली दिया?
नहीं, बोल तो रहा हूँ, नहीं सर, नहीं.
एक मिनट, किसको मारा? तो सिक्योरिटी को क्या प्रॉब्लम है? आप लोग को क्रिएट करना है तो करो, मैनेजमेंट को बुला लो ना फटाफट.
देखिए सर, ये नहीं, ये क्या के लिए करना, बात करते हैं ना सर, बात करते हैं.
करते हैं ना, हाँ बुलाओ.
चलो
नहीं है, ये आपका जवाबदारी नहीं है. कॉकरोच निकलता है वो.
तब आवाज नहीं उठाया आप आके.
मध्ये सगळं झालं तर सगळं
शांत मध्येच झालं असतं, मग त्या कॅफेटेरियावाला ना लय मस्ती है.
और हार्ट अटैक वाला पेशेंट है,
ये खाने के बाद अगर उसको कुछ हो गया, तुम जवाबदारी लेगा सिक्योरिटी?
अटैक वाला पेशेंट है भाई.
तुम जवाबदारी लेंगे क्या?
ऑपरेशन झाले तर 4 तासानंतर जेवण.
ओ एके सिंग, डब्ल्यू सिंग सुनो.
ठीक है सर, ठीक है सर, ये जो कर रहा है ना, ये तरीका गलत है।
सिक्युरिटीचा स्टाफ आहे.
बरं,
आता काय माहिती आहे का, तुमचं जो पण काय असेल बोलायचं असेल, आता आज सुट्टी असल्यामुळे कोणी इकडे नाही, तर तुम्ही ज्या वेळेला तुम्ही तुमच्या वेळी उद्या दुपारी सकाळी कधी ज्या वेळेला सांगाल त्यावेळेस आपण बोलू.
पण मॅनेजमेंट असला पाहिजे ना इथे. ते कॅफेटेरियावाला तर बोलवा.
मॅनेजमेंट
कॅफेटेरियावाला जे होता ना पहिला त्याला तर बोलवा. तुम्ही त्याला का नाही बोलवत?
हो ऐका ना,
मी काय सांगतोय,
पण नाही ना सर.
बोला.
मी काय बोलतोय, हॉस्पिटलला आग लागली तर येणार नाही मॅनेजमेंट?
पीआरओ कोण नाही का?
ठीक है ना सर, दिवाली है।
हा मी काय बोलतो,
पीआरओ भी नहीं है, एक भी पीआरओ नहीं. पेशंट
अरे एक
येणार का नाही येणार?
कैसे लेते?
इन्सिडेंट झालं तर येणार की नाही येणार सगळे?
इमर्जन्सी मध्ये पेशंट घेतलं जातं.
येणार येणार येणार.
आता तो पेशंट ते खाऊन काय समजा मेला असता तर कशी धावपळ केली असती?
नाही नाही, ते बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणजे कसं आहे, आपण आहे ना त्यांना फक्त एवढं सांगा की या एक जण इथे.
हलक्यात घेऊ नका, पाहिजे इकडे पाहिजे तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
आणि का आम्हाला बघा कसं असते, जीवनामध्ये कॉक्रोच आला तर तुमची विनंती असली पाहिजे की आमच्याकडनं चूक झाली, हात जोडलं पाहिजे.
चूक झालं, बरोबर बरोबर.
तुम्ही म्हणणार तुम्हाला वाढवायचे असेल तर वाढवा, आम्हाला वाढवायचं नाही, काहीच होणार नाही.
दादागिरी नाही, चुकीचं आहे, हे चुकीचं आहे.
तर आम्हाला त्यांना दाखवायचं आहे. हा, तर आम्हाला त्यांना दाखवायचं आहे की काय होतंय ते.
नाही नाही, हे चुकीचं आहे.
तो.